केंद्र सरकारकडनं सोयाबीन आणि कापसाच्या हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री शिंदेंच्या पाठपुराव्याला त्यामुळे यश आलेलं दिसतंय. शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळणार आहे. कपाशीला 7121 रुपये प्रति क्विंटल हमीभाव, तर सोयाबीनला 4892 रुपये प्रति क्विंटल हमीभाव देण्याचा निर्णय झालेला आहे. सोयाबीन आणि कपाशीसाठी खरेदी केंद्रांची संख्या वाढवा असे निर्देश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. काही महत्त्वाचे मुद्दे, 4892 रुपये प्रति क्विंटल दर सोयाबीनला मिळणार आहे, तर कापसासाठी मध्यम धागा कापूस 7121 रुपये प्रति क्विंटल असा दर निश्चित करण्यात आला आहे. लांब धागा कापसासाठी सुद्धा वेगळा दर आहे. मग काही महत्त्वाचे मुद्दे बघूया. सोयाबीन आणि कपाशीसाठी खरेदी केंद्राची संख्या वाढवा असे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेले आहेत. खरेदी प्रक्रिया सुरळीत आणि पारदर्शक ठेवा असेही निर्देश मुख्यमंत्र्यांकडून. शेतकऱ्यांना त्वरित पैसे मिळण्याची व्यवस्था करा याबद्दलचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. खरेदी केंद्रांवरती आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्या.
दुसरा एक मुद्दा होता तो म्हणजे कापसाचा, आणि आजच जो सोयाबीनबाबत पण एक जो निर्णय झाला हमीभाव वाढवण्याचा, कापसाबाबत पण झाला. मागच्या निवडणुकीमध्ये कांदा गाजलेला होता, या निवडणुकीमध्ये सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा आहे.
कांद्याचाही तो मार्ग काढला केंद्र सरकारने. मी स्वतः पियुष गोयल यांच्याशी बोललो, अमितभाईंशी देखील या बाबतीमध्ये बोललो आणि मोदी साहेबांनी पण आपल्या भाषणामध्ये सोयाबीनच्या बद्दल बोलले की आता सोयाबीन जे आहे MSPच्या भावाने विकत घेणार, जितके केंद्र काढायची तेवढी काढा, एक एक किलो सोयाबीन असेल तेही घेणार आणि 15% मॉइश्चर असेल तेही घेणार, असा निर्णय झाला आहे. आणि 4298 रुपये त्याचा भाव मिळणार. कापसाला देखील 7121 रुपये आणि 7521 रुपये हे दर मिळणार आणि CCI तो विकत घेणार हे ठरलेलं आहे. आता शेतकऱ्यांचं जे भाव कमी झाले ते भाव दर जो आहे तो गॅप फिल करणार आणि शेतकऱ्यांना कुठेही तोशीच लागणार नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळेल.